युगेंद्र आता निवडून आला असता तर काय दिवे लावले असते? युगेंद्र जाऊ द्या, तो तिकडचा जोगेंद्र बघा कर्जत जामखेड मधला, ते रडकुंडी आलं शेवटी. आणि ते राम शिंदेनी नाकीनऊ आणि फेस आणला होता, तो कसा निवडून आला हे आम्हालाही समजलं नाही. तोच निवडून येता येता वाचला. दादांना जे सोडून गेले ते दोनच उदाहरण तुम्ही, आणि दोन्ही निवडून नाही आले. मग आम्ही काय म्हणायचं, दोन्ही पडले, चांगले ताकदीनं पडले. अहो सर्वात मोठा जोक तर हर्षवर्धन पाटलाचा झाला ना. हर्षवर्धन पाटलाचा पायगुण एवढा खराब आहे. जयंत पाटील साहेब, मला असं कळलं की ते काल त्यांचं विजयाचं प्रमाणपत्र घ्यायला गेले नाहीत, त्यांनी जल्लोषही साजरा केला नाही. विरोधक गाफल राहिले, विरोधक टीका करत गेले, कोणी पन्नास खोके म्हणत गेलं, कोणी गद्दार म्हणत गेलं. अमोल कोल्हेनी तर डायरेक्ट गुलाबी जॅकेटच्या खाली काळा गद्दारीचा डाग इतक्यापर्यंत बोलायची मजल मारली. पण अजितदादांनी कुठेही विचलित न होता एक त्रेपन्न पंचावन्न जागा जे आम्ही काही लढलो त्यामध्ये तीन ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होती. सिंदखेड राजा असेल, त्याच्यानंतर मोर्शी वरुड असेल, आणखी एका ठिकाणी. तरीही दादांनी कुठेही संयम ढाळू ढसळू न देता चांगल्या प्रकारे कमबॅक केलं आणि सेकंड नंबरचा स्ट्राईक रेट महाराष्ट्रात, प्रादेशिक पक्ष म्हणून पहिल्या नंबरचा स्ट्राईक रेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राहिला. एक्केचाळीस आमदार निवडून येणं हे आमच्यासाठी खूप मोठं अग्निदिव्य होतं. आदरणीय साहेब विरोधात, सुप्रियाताई विरोधात, श्रीनिवास बापू विरोधात, अख्खा परिवार एकीकडं, आणि बारामतीकरांनी लाखाच्या फरकाने दादांना निवडून दिलं. तेच आमच्या यशाचं गमक आहे आणि म्हणून आम्ही कॉन्फिडंट आहोत.
बारामतीतला निकाल एकंदरीतच बघितला गेला तर फार चक्रावणारा आहे. युगेंद्र पवार होते विरोधात,
चक्रावणारा म्हणताच येत नाही. समोरचा
नाही, ज्या पद्धतीनं प्रचारात मुद्दे गेलेले होते किंवा एकंदरीतच मोठे साहेब शरद पवार साहेब मैदानात उतरले.
हा हे हे गोष्ट मी मान्य करतो की युगेंद्र पवार नावाच्या व्यक्तीला बारामतीकर फारसे ओळखत नाहीत. बारामतीकरांनी ठरवलं होतं की आदरणीय साहेब तुमचा मान राखून आम्ही लोकसभेला सुप्रियाताईंना मतदान करतो, म्हणजे तुम्हाला मतदान करतो, मात्र विधानसभेत आम्हाला दादांशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे अनेक लोकांनी साहेबांना विनंती पण केली होती की अजितदादांच्या विरुद्ध कुटुंबातला उमेदवार देऊ नका. आणि दादांनी चूक दोनदा कबूल केली, तुमच्या मीडियासमोर दोनदा कबूल केली. कनेरीला मारुतीच्या मंदिरात नारळ फोडण्याचा कार्यक्रम असतो त्यावेळेस सुद्धा जाहीर मीटिंगमध्ये दादा कबूल झाले. इतक्या मोठ्या मनाने दादांनी सगळं कबूल केल्यानंतर त्यांनी परत ती चूक केली आणि ती चूक कबूल करायला पण तयार नाही. त्याच्यामध्ये युगेंद्रला फारसं काही घरात त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तीपलीकडे फारसं काही कोणी ओळखत नाही, पण पवार साहेब पाठीशी आहेत, सुप्रियाताई नुकत्याच तिथे निवडून आल्यात, <clears throat> त्याच्यामुळं ते युगेंद्रचा थोडा जोर वाढला आणि म्हणून त्यांनी तितकी मतं घेतली. पण एक गोष्ट जी तुम्ही बिग फाईट दाखवत होतात ती बिग फाईट नव्हतीच. हा बिग फाईट झाली इस्लामपूरमध्ये. आदरणीय जयंत पाटील साहेब, मला असं कळलं की ते काल त्यांचं विजयाचं प्रमाणपत्र घ्यायला गेले नाहीत, ते काल तहसील ऑफिसलाही गेले नाहीत, त्यांनी जल्लोषही साजरा केला नाही. कारण राष्ट्रवादीच्या तिथल्या उमेदवारांनी त्यांना इतकी टफ फाईट दिली की त्यांचा लाखाचा लीड आता फक्त दहा हजारावर आला. नाना पटोले तीनशे काही मतांनी निवडून आले, इकडं बिग फाईट झाल्या. बारामती वन साईड आतापर्यंतचा बारामतीचा सात वेळचा इतिहास आहे डिपॉझिट जप्त होण्याचा, तो रेकॉर्ड एक दादांनी आठव्यांदा केला. त्याच्यामुळे युगेंद्र पवार हा असूच शकत नव्हता नेता. कारण एखादा असा आहे की माझ्या वडिलांनी जर शेती कमवून दिली असेल मला, पण त्या शेतीत पीक आणणं हे माझं मुलाचं कर्तव्य आहे. पवार साहेबांनी बारामती वसवली असेल, पण बारामती सजवली, थटवली, नटवली हे तेहतीस वर्ष दादांचे गेले. युगेंद्र आता निवडून आला असता तर काय दिवे लावले असते? युगेंद्र जाऊ द्या, तो तिकडचा जोगेंद्र बघा कर्जत जामखेड मधला, ते रडकुंडी आलं शेवटी. आणि ते राम शिंदेनी नाकीनऊ आणि फेस आणला होता. आणि राम शिंदे सारख्या एवढ्या मोठ्या नेत्याची लायकी काढणारा, तो कसा निवडून आला हे आम्हालाही समजलं नाही. तोच निवडून येता येता वाचला झाला. त्याच्यानंतर दादांवर ज्यांनी ज्यांनी काय साहेब काय म्हणायचे की मला जे सोडून गेले ते परत निवडून येणार नाहीत. इथं बघा कसं उलट झालं. दादांना जे सोडून गेले त्याचे दोनच उदाहरण देतो मी. एक सिंदखेड राजाचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि फलटणमध्ये रामराजे साहेबांचा आशीर्वाद प्राप्त झालेले दीपक चव्हाण, दोन्ही दादाला सोडून गेले आणि दोन्ही निवडून नाही आले. मग आम्ही काय म्हणायचं, दोन्ही पडले, चांगले ताकदीनं पडले. राजेंद्र शिंगणेंना
नवख्या उमेदवारांनी विशेषतः तिथं
अगदी कायंदे तर अवघा नवखा उमेदवार होता सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये, पण कायंदेंनी ज्या पद्धतीनं तिथं मेहनत घेतली, राजेंद्र शिंगणे ज्यांचं पंचवीस वर्ष त्या ठिकाणी काय प्राबल्य होतं प्राबल्य होतं माजी मंत्री, कॅबिनेट मंत्री, सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघापलीकडे त्यांनी कुठंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवला नाही. इथं एक दोन महिन्यापूर्वी चारशे कोटी रुपये थक हमी घेतली दादांकडून आणि तिथं गेल्यानंतर आम्ही तुतारी सोबत आहे, आम्ही गद्दारांसोबत नाही, हे जे लोकांना पटलं नाही तर लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. दीपक चव्हाण तर दादांनी सांगितलं होतं फोन करून रामराजेंना की राहू द्या, चांगला माणूस आहे, त्यांनी ऐकलं नाही. आम्ही तुतारी सोबत. अहो सर्वात मोठा जोक तर हर्षवर्धन पाटलाचा झाला ना. हर्षवर्धन पाटलाचा पायगुण एवढा खराब आहे, अपक्षात होते अपक्ष घालवला, काँग्रेसमध्ये होते काँग्रेस घालवली, भाजपमध्ये मागच्या वेळेस होते भाजप घालवली, मग तुतारीत आले आता तुतारी घालवली. त्याच्यामुळं शांत झोप किंवा ते तो बदला काय होता, दत्ता मामांना पाडा हा माणूस गद्दार आहे हे जयंत पाटलांनी म्हटल्यामुळं त्याचा परिणाम बारामतीतही झाला, धनगर समाजाच्या वोटर्सवर, कर्जत जामखेडमध्येही झाला <clears throat> आणि इंदापूरमध्येही झाला आणि तो परिणाम मतपेटीतून दिसून आला. दुर्दैवानं कर्जत जामखेड राम शिंदे साहेब तिथे पराभूत झाले. हा, ते निवडूनच येणार होते थोड्या मताने, तो काही फारसा नाही, मागचा त्याचा लीड बघा ना आता, कारण तो इतका घमेंडी आहे. त्यामुळे गद्दार पाडा हे जयंत पाटील साहेबांनी इथं म्हटलं आणि गद्दाराला पाडा हे कागलमध्ये सुद्धा म्हटलं. मुश्रीफ साहेब आले का नाही निवडून? म्हणजे इतकं तुम्ही ज्यावेळेस तुम्ही गद्दार गद्दार शब्द वापरता.
साहेबांनी एक म्हटलं होतं की शरद पवार आपसे बैर नाही, हसन मुश्रीफ तेरी खैर नाही, समरजित घाटगे तेरी खैर नाही, हे वाक्य त्यांनी करून दाखवलं एकंदरीत.
बिलकुल पवार साहेबांसोबत कोणाचं बैर असण्याचं कारण नाही. पवार साहेब हे सर्वांचे बाप आहेत, तसे मुश्रीफ साहेबांचे बाप आहेत, तसे आमचे सर्वांचेच बाप आहेत, दादांचे बाप आहेत, सर्वांचे बाप आहेत. त्याच्यामुळे जनतेने जो कौल दिला तो मुश्रीफ साहेबांच्या बाजूला दिला. हे जे लोकांना तुम्ही आंबेगावात साहेब गेले स्वतः, वळसे पाटलांना त्यांनी काय म्हटलं की हा गणोजी शिर्के आहे, या गणोजीला पाडा पाडा पाडा, पण तरी आंबेगावच्या जनतेशी वळसे पाटील साहेबांची नाळ होती, थोड्या मतानं का होते पण साहेब आले तिथं. म्हणजे हा फॅक्टर तुमचा चालला नाही. जो फॅक्टर तुम्हाला लोकसभेमध्ये दिसला, भावनिक लाट उद्धव साहेबांची, आदरणीय साहेबांची, तर त्याच्यामुळे ते हवेत राहिले. संविधान बदलण्याचा हा विषय हा विषय यावेळेस चालला नाही का संविधानाचा राज्याचा काही संबंध नव्हता, संविधानाचा संबंध थेट केंद्रासोबत येतो. लोकांना हे कुठं फसले कुमार सर, लाडकी बहीण योजना जी या सरकारने आणली, दादांनी ज्या पद्धतीनं त्यात आर्थिक वित्तीय सुधारणा केली किंवा वित्तीय तूट पडणार नाही याची काळजी घेतली. पहिल्यांदा संजय राऊत काय म्हणाले की हा कर्जाचा डोंगर केला, सुनील केदारांनी तर याचिका दाखल केली काँग्रेसच्या एका नेत्यांनी. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना दुसरीकडे तेच म्हणतात की आम्ही सत्तेत आलो का तीन हजार देऊ, इथं हे फसले. म्हणजे आमच्या पंधराशेला विरोध करायचा आणि तिकडे तीन हजार द्यायचे. आज परिस्थिती अशी होती, मी औसा लातूर या भागातली परिस्थिती घेतली, तिथल्या महिला म्हणायच्या ओ घडी घडी निशाणी कहाँ पे जो हमको पंधरा सौ दे रहे, असं पाहून पाहून त्यांनी पंधराशे दिले. कारण सरकारने परत कमिटमेंट केली सत्तेत आल्यानंतर एकवीसशे रुपये देऊ. दादाच्या पत्रकार परिषदेत झालं की आता आपल्याला आर्थिक शिस्त लावावी लागेल, आता जे वादे आपण केलेत जनतेला ते पूर्ण करावे लागतील. त्याच्यामुळे हा सगळा जो मॅच जिंकलेली आहे ती लाडक्या बहिणीच्या आशीर्वादामुळे.